Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे मार्च महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच काय मित्रांनो, की तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो मार्च महिना आहे तो कसा असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे, आर्थिक बाबतीत कसा असणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तूळ रास ही राशीचक्रातली 7व्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्र ग्रह आहेत. मित्रांनो, तूळ राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय भाग्यवान असतात, कष्टाळू असतात आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात आणि आपल्या जीवनात प्रयत्नाच्या जोरावर, कष्टाच्या जोरावर यश मिळवत असतात. अशाच तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा मार्च महिना कसा असणार आहे याची माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, तूळ राशीच्या व्यक्तींना मार्च महिन्यात नवीन बदलाला सामोरे जावं लागणार आहे. तुम्हाला नवीन बदलाची तयारी ठेवावी लागणार आहे. नोकरीमध्ये तुमच्या विद्यार्थी तुम्ही असाल तर तुम्हाला शाळेमध्ये, कॉलेजमध्ये किंवा नोकरीमध्ये तुम्हाला नवीन यशाची, नवीन बदलाची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही नवीन तयार राहा, नवीन बदलाला तयार राहा. तो नोकरीमध्ये बदलण्याची शक्यता आहे. काही गोष्टी तुम्हाला बदलाव्या लागतील किंवा काही गोष्टी ह्या ऑटोमॅटिक बदलणार आहेत, त्यामुळे तयार राहा. येणारा मार्च महिना हा तुम्हाला नवीन संधी प्राप्त करून देणारा असेल. तर आता बघूया मित्रांनो की पहिल्यांदा बघूया की आरोग्याच्या बाबतीत येणारा जो मार्च महिना आहे तो तूळ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला असणार आहे. आरोग्याच्या कुठल्याही प्रकारच्या त्रास तुम्हाला जाणवणार नाही आहे. फक्त तुम्हाला खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष द्यायचे आहे. जे तुम्हाला शरीराला अपायकारक होईल असे अन्नपदार्थ तुम्हाला सेवन करायचे नाही आहे. जे पौष्टिक अन्नपदार्थ आहेत किंवा जे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे अन्नपदार्थ आहेत तेच तुम्हाला खायचे आहेत. आणि जे तुम्हाला बाहेरील खाणं असेल, हॉटेलिंगचं खाणं असेल ते तुम्हाला शक्य होईल तेवढं टाळायचं आहे. येणाऱ्या मार्च महिन्यात तूळ राशीच्या व्यक्तींना जास्तीत जास्त व्यायाम करायचा आहे, योगा करायचा आहे आणि तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो बघा की तुम्ही जेव्हा प्रवासात जाणार आहात, प्रवासादरम्यान सुद्धा तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं घरातील अन्नपदार्थ खायचं आहे किंवा आरोग्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा अन्नपदार्थ तुम्हाला सेवन करायचं आहे. बाहेरील अन्नपदार्थ तुम्हाला जेवढं टाळता येईल तेवढं तुम्ही टाळायचं आहे. त्याचप्रमाणे जे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, त्यांना बीपी शुगरचा त्रास असेल त्यांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. कुठलाही आजार तुम्हाला अंगावर काढायचा नाही आहे. थोडंसं जरी तुम्हाला असं दुखायला लागलं किंवा थोडासा त्रास जाणवायला लागला की लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या.
थोड्या दुखण्याचं स्वरूप हे मोठ्या दुखण्यात होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही तो अंगावर न काढता डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या आणि रोज सकाळी व्यायाम चालू करा. जर तुम्हाला योगा किंवा व्यायाम करायचा नसेल तर कमीत कमी चालण्याचा व्यायाम तरी करत जा आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे अन्नपदार्थ तुम्ही सेवन करा. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी तूळ राशीचे जे नोकरदार वर्ग आहे त्या नोकरदार वर्गाला येणारा जो मार्च महिना आहे त्या मार्च महिन्यात नवीन बदलाला सामोरे जावं लागणार आहे. त्यांच्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी बदलीची शक्यता आहे किंवा वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील आणि तुम्हाला नवीन पदसुद्धा देऊ शकतात, नवीन जबाबदाऱ्या देऊ शकतात आणि नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास पण करावा लागणार आहे किंवा प्रवास करावा लागू शकतो. त्यामुळे तुम्ही प्रवासासाठी तयार राहा. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुम्हाला जेव्हा नवीन जबाबदाऱ्या नोकरीमध्ये मिळतील त्यावेळेस तुम्ही ती जबाबदारी पूर्णपणे पार पाडणार आहात. त्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, वरिष्ठ तुमच्या कामाचा आदर करतील आणि तुमचे सहकारीसुद्धा तुमच्या कामाचा आदर करतील. तुमच्या <clears throat> कामावर वरिष्ठ आणि तुमचे सहकारी खुश राहणार आहेत. त्यामुळे तुम्हाला बढतीसुद्धा नोकरीमध्ये मिळू शकते. ज्या तरुण तरुणींना नोकरी नाही अशा तरुण तरुणींना येणाऱ्या मार्च महिन्यात नोकरी मिळण्याची शक्यता आहे. जे युवक युवती असतील, एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेल्या असतील किंवा मुलाखतीसाठी गेल्या असाल त्याच ठिकाणी तुम्हाला नोकरीसाठी बोलवणं येऊ शकतं. एकंदरीत काय मित्रांनो की नवीन युवक युवतींना, बेरोजगार युवक युवतींना नोकरी मिळण्याची शक्यता मार्च महिन्यात आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो मार्च महिना आहे तो यशाची नवीन दालने उघडणारा मार्च महिना आहे. मित्रांनो, तुम्ही यशाची नवीन पायरी चढणार आहात. विद्यार्थी वर्गासाठी स्पर्धा परीक्षा असेल, परीक्षा असेल, यात तुम्ही यशाची नवीन उंची गाठणार आहात आणि तुम्ही यशस्वी होणार आहेत. विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन मिळणार असल्यामुळे आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन तुम्हाला मिळणार असल्यामुळे तुमच्या ज्या अभ्यासात काही तुम्हाला अडचणी येत होत्या त्या अडचणी तुमच्या दूर होईल. तुम्हाला चांगला यशाची मार्ग सापडणार आहे. नवीन मार्ग तुम्हाला यशाचा सापडणार आहे. तुम्ही तुमच्या प्रयत्नाने, कष्टाने तुम्ही अभ्यासात, स्पर्धा परीक्षेत यश मिळवणार आहात. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी विदेशात जायचं होतं पण काही अडचणी येत होत्या त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहेत आणि तुम्हाला विदेशात जाण्याचा मार्ग हा तुमचा मोकळा होणार आहे. मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा मार्च महिना हा अतिशय चांगला जाणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक बाबतीत येणारा जो मार्च महिना आहे तो तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. पैशाची तुमची आवक वाढणार आहे. तुम्हाला आर्थिक बाबतीत चांगलं यश मिळणार आहे. तुम्ही आर्थिक बाबतीत नवीन मार्ग शोधणार आहात. म्हणजेच काय की उत्पन्नाचे नवीन नवीन मार्ग तुम्ही शोधणार आहात. त्याचप्रमाणे मित्रांनो, तुमचं उत्पन्न जरी वाढलं, पैशाची आवक जरी वाढली तरी तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवायचं आहे. अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचा आहे. आणि येणारा मार्च महिना हा तूळ राशीच्या व्यक्तींना गुंतवणुकीसाठी अत्यंत फायदेशीर असा मार्च महिना आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करा, तुम्ही त्यात यशस्वी होणार आहात. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, आमिषाला बळी न पडता तुम्ही गुंतवणूक करा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल किंवा कुठल्याही प्रकारच्या ठिकाणी गुंतवणूक करत असाल त्याला तुम्ही आमिषाला बळी पडायचं नाही आहे. तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय किंवा त्याच्यावर अभ्यास केल्याशिवाय तुम्हाला कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करायची नाही. फक्त एकच लक्षात ठेवा, येणारा मार्च महिना हा गुंतवणुकीसाठी तुमच्यासाठी अत्यंत चांगला असणार आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची गुंतवणूक चांगल्या प्रकारे करू शकता. मित्रांनो, त्यानंतर आपण बघूया की महिला वर्गासाठी, महिला वर्ग तूळ राशीच्या ज्या महिला असतील त्या महिलांना येणारा मार्च महिना हा अत्यंत चांगला जाणार आहे. यशाची नवीन दालने तुमच्यासाठी उघडणार आहेत. तुम्हाला थोडासा कामाचा थकवा जाणवणार आहे, त्यामुळे भरपूर सारे विश्रांती घ्या, भरपूर सारा आराम करा. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही आराम करा आणि विश्रांती नक्की घ्या. ज्या महिला गाडी चालवतात अशा महिलांनी आपल्या गाडीच्या वेगावर नियंत्रण ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारच्या बेजबाबदारपणे वाहन चालवायचं नाही आहे. वाहनाच्या वेगावर तुम्हाला महिलांना नियंत्रण ठेवायचं आहे आणि घरातील काम करत असताना लागणार नाही, कापणार नाही याची काळजी महिला वर्गाने खास करून घेतली पाहिजे. महिला वर्गाने आपलं काम करत असताना सावधानगिरी बाळगून काम नक्की करा. येणारा मार्च महिना हा तुमच्यासाठी अत्यंत चांगला असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.